ह्या लक्ष्मी पूजनाच्या शुभ मुहूर्तावर प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांचा अखंड वास होऊ दे माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तर तुम्ही बघितलं ह्याच पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीचं पूजन आपल्या घरात करायचं आहे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सगळ्यांनी उपस्थित राहावं जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा आपल्याकडनं घडावी ह्या वर्षीचं सर्वात मोठं लक्ष्मी पूजन आपण आपल्या घरात आपल्याच हाताने कसं करावं लक्ष्मी पूजन करण्यासाठी लागणार मांडणी कशी करावी माता लक्ष्मीची कुठली सेवा करावी मंत्र स्तोत्र आचमन आणि नैवेद्य या सगळ्या संदर्भातील माहिती आज आपण बघणार आहोत नमस्कार सर्वांना श्री स्वामी समर्थ तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत लक्ष्मीपूजन अतिशय महत्वाचा दिवस ज्याच्यासाठी आपण सगळेजण सज्ज झालो आहोत आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अगदी घरातल्या घरात साध्या पद्धतीने मांडणी कशी करावी अर्थात लक्ष्मी पूजन चा शुभ मुहूर्त काय आहे लक्ष्मी पूजन आपल्याला कधी करायचं आहे ते सुद्धा आपण आता बघणार आहोत तर चला व्हिडिओला सुरुवात करूया शुभ मुहूर्त बघूया बघा वीस 20 ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे आणि एकवीस तारखेला संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्याची सांगता आहे पंचांगांप्रमाणे उदय तिथी धरली जाते म्हणजेच जेव्हा सूर्यनारायणाचं दर्शन होतं अमावस्येच्या कालावधीमध्ये एकवीस तारखेला सूर्य दर्शन होणार आहे म्हणजेच एकवीसची ची अमावस्या ही सूर्याने पाहिलेली आहे म्हणून आपल्याला लक्ष्मीपूजन हे एकवीस तारखेला करायचं आहे आता लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त सांगते तर शुभ मुहूर्त एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे कुठल्याही सेवेची सुरुवात आपल्याला दीप प्रज्वलनाने करायची असते मी इथे सुरुवातीला दिवा लावून घेतला आहे तिकडे सुद्धा मी दिवा लावून घेतला आहे आता सेवा सुरू करण्याच्या आधी आपल्याला आचमन करायचं असतं संकल्प करायचा असतो सुरुवातीला आचमन करण्याच्या आधी आपल्याला देवीला स्मरून एक मंत्र म्हणायचा असतो सर्व मंगल मांगल्ये शिव सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सुरुवातीला आचमन करताना आपल्याला भगवान विष्णूंचे सुरुवातीला तीन नावं घ्यायचे आहे आणि चौथं नाव घेऊन पाणी सोडायचं असतं सर्वप्रथम भगवान विष्णूचं पहिलं नाव ओम केशवायन महा असं म्हणून हे पाणी ग्रहण करायचं दुसऱ्यांदा ओम नारायणायन ना महा असं म्हणून पाणी ग्रहण करायचं तिसऱ्यांदा ओम माधवायन महा आणि चौथ्यांदा ओम ओम गोविंदायन महा असं म्हणून पाणी सोडायचं याला म्हणता आचमन करणं आचमन करून झाल्यावर नंतर येतो तो आपल्याला संकल्प करायचा असतो आता सगळ्यात आधी आचमन कोणी करायचं जो व्यक्ती पूजा करणार आहे मग स्त्री असो किंवा पुरुष असो त्यांनी आचमन करायचं असतं आता आपण संकल्प कसा करायचा ते बघूया तर आता संकल्प करताना हातात थोड्याशा अक्षता घ्याव्या पाणी घ्यावं त्या पाण्यामध्ये हळद कुंकू टाकावी आणि एक फूल घ्यावं आता हे झाल्यावर आपल्याला संकल्प करायचा असतो संकल्प कसा करावा आता संकल्प करताना आपल्याला आपल्या आपल्या उजव्या हातात ह्या सगळ्या वस्तू घेऊन तुमचं नाव घ्यायचं समजा मी पूजा गोत्राची मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी असून माझ्या कुटुंबातील आईक वाचिक मानसिक दार दारिद्र्य निवारण होऊन क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर प्राप्त लक्ष्मी प्राप्तासाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाळ टिकण्यासाठी आई वडील गुरु भक्ती सेवा व सानिध्य प्राप्त करण्यासाठी कुटुंबात एक, कुटुंबात एकोबा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञेनं निमित्त लक्ष्मी पूजन करत आहे असा संकल्प करायचा संकल्प केल्यावर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी सोडायचं आणि आपला हात स्वच्छ वस्त्राने आपल्याला पुसून घ्यायचं आहे आता संकल्प करून झाल्यावर सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची असते आता मांडणी सगळ्यात महत्वाची आहे बघा आपलं सगळ्यात आधी आपण आचमन केलं त्याच्यानंतर संकल्प केला आपल्याला देवाच्या देवाच्या उजव्या बाजूने म्हणजेच आपल्या डाव्या बाजूने कलशाची स्थापना केली आहे आता कलशाला देखील आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करून घ्यायचं आहे कलश देवता किंवा ज्यांना काहीच नाहीये त्यांनी सर्व मंगल शिवे सर्वार्थ साधिके त्र्यंबके गौरी नारायण या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे आणि कलशाला आपल्याला फूल किंवा तुमच्याकडे गजरा असेल तर कलशाला गजरा अर्पण करायचा आहे ही झाली कलशाची स्थापना कलश स्थापना कसं करायचं ते पण तुम्हाला माहिती आहे पण थोडक्यात सांगते सर्वप्रथम आपल्याला एक तांदळाची रास खाली काढून घ्यायची आहे त्याच्यावर हळदी कुंकू टाकलेले आहे तुमच्याकडे तांब्याचा किंवा स्टीलचा तांब्या असेल तर तो घ्यायचा आहे त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे एक रुपया सुपारी सुपारी टाकायची आहे हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे त्या पाण्याला नंतर फूल टाकायचं आहे त्याच्यावर पाच विड्याची पानं घ्यायची आहे आणि वरती नारळ ज्याला आपण श्रीफळ म्हणतो त्याची पूजा करायची आहे नारळ तिथे ठेवायचा आणि नंतर कलशाची पूजा करायची आता कलशाच्या शेजारी सर्वप्रथम लक्ष्मीची मूर्ती असावी बऱ्याच ठिकाणी असं असतं की लक्ष्मीची फक्त फोटो ठेवला जातो तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो ठेवा मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकता लक्ष्मीची मूर्ती ठेवावी लक्ष्मीच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूंना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो असावा तुमच्याकडे असेल तर ठेवा नसेल तर नाही ठेवला तरी चालेल दे आणि देवीच्या डाव्या बाजूला म्हणजेच आपल्या उजव्या बाजूला कुळदेवीचा फोटो असणं सुद्धा महत्वाचं आहे त्याच्यात शेजारी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणं सुद्धा महत्वाचं आहे लक्ष्मी पूजनाच्या दिवशी फक्त लक्ष्मीची पूजा नाही केली जात त्याच्याबरोबर भगवान कुबेरांची सुद्धा पूजा केली जाते म्हणून लक्ष्मीच्या समोर सर्वप्रथम गणपती बाप्पांची सुपारी किंवा मूर्ती घ्यायची आहे त्याच्याबरोबर माता लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे आता तुम्ही म्हणाल की पूजेला दोन मूर्त्या चालता का तर हो चालता मग तुम्ही इथे मोठ्या मूर्तीच्या जागी तुम्ही छोटी मूर्ती घेऊ शकता किंवा फोटो घेऊ शकता जर तुमच्याकडे एक, एक मूर्ती असेल तर तुम्ही फोटो वापरा पण माझ्याकडे दोन आहेत तर मी दरवर्षी दोन मूर्त्या ठेवते त्याच्या शेजारी आपल्याला कुबेरांचं सुद्धा पूजन करायचं असतं कुबेरांची मूर्ती असेल तर ती स्थापित करू शकता नाहीतर सुपारी स्वरूप आपल्याला कुबेराची सुपारी घ्यायची आहे कुबेरांची सुपारी आपण जेव्हा कोजागिरी पौर्णिमेला आपण त्यांची सुपारी मांडली होती तीच सुपारी आपल्याला आता लागणार आहे आता इथे माता लक्ष्मीच्या समोर जर श्रीयंत्र असेल तर आवर्जून त्याची स्थापना करा आणि भगवान कुबेरांच्या मूर्तीसोबत किंवा मूर्ती नसेल सुपारी समोर जर तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर त्याची सुद्धा स्थापना करू शकता हे झाल्यावर आपल्याला देवांच्या आपल्याला देवांच्या उजव्या बाजूस अ शंख ठेवायचा आहे देवांच्या डाव्या बाजूस घंटा ठेवायची आहे आपल्या डाव्या बाजूस शंख ठेवायचा आहे आणि उजव्या बाजूस आपल्याला घंटा ठेवायची आहे ही झाली साधी सोपी मांडणी मांडणी कशी पण असू कोणाकडे काय आहे आपल्याकडे काय नाही याच्यापेक्षा आपण आपल्या घरात ज्या वस्तू आहे त्याने आपल्याला लक्ष्मी लक्ष्मीचं पूजन करायचं आहे लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे कारण ह्या दिवशी प्रत्येकाच्या घरात अगदी श्रीमंत असो किंवा गरीब असो प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करणार आहे ती येणार आहे म्हणून तिचं स्वागतही आपल्याला तेवढंच आनंदाने करायचं आहे आता सर्वप्रथम पूजे सगळ्यात आधी मान असतो तो गणपती बाप्पाचा तर इथे गणपती बाप्पांची मूर्ती बी घेतली आहे गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे अभिषेक करताना एक वेळा गणपती अथर्व शीर्षम म्हणावं सुरुवातीला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम पुरमे देव सर्व कार्येषु सर्वदा ही प्रार्थना करायची आहे लक्ष्मीपूजन करताना घरातले सर्व मंडळी एकखट्टी येऊन एकत्र येऊन त्यांनी लक्ष्मीपूजन करावं नाहीतर काय होतं आपल्या घरातले अर्धे लोक घरातल्या कामात व्यस्त असतात तर, तर बाकीचे लोक लक्ष्मीच पूजन करण्यात व्यस्त असतात असं करायचं नाही कुटुंबातील सगळ्यांनी एकत्र येऊन आपल्याला लक्ष्मीचं पूजन करायचं आहे लक्ष्मीचं स्वागत करायचं आहे गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाल्यावर गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे तर बघा इथे मी गणपती बाप्पांची स्थापना करून झाली आहे आता गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा तुमच्याकडे दुर्वा असेल तर दुर्वा लाल फूल आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि ओम गण गणपती नमहा ओम गण गणपती नमहा ह्या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे ज्यांना अथर्व शीर्ष म्हणता येणं शक्य नाही त्यांनी फक्त ओम गण गणपते नम हा, मंतराचा मंतराचा गणपती नमहा या मंत्राचा मंत्र जाप करावा गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर गणपती बाप्पांना गुळ गुळखोबऱ्याचं नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं आहे नैवेद्य अर्पण करताना गणपती बाप्पांच्या नैवेद्य अर्पण करताना आपल्याला तुळशीचा वापर करायचा नाही ही झाली सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यावर आता आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे सर्वप्रथम ज्यांच्या घरात मातीची मूर्ती आहे त्यांनी कसं करावं आपल्याला लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक तर घालायचा असतो ज्यांच्या घरात अशी मातीची मूर्ती आहे त्यांनी काय करावं ते सांगते आपण फूल घ्यायचं आहे फूल फूलमध्ये हे फूल थोडस पाण्यात डीप करायचं पाण्यात बुडवायचं आणि ओम श्री महालक्ष्मी नमहा ओम श्री महालक्ष्मी नमहा ओम श्री महालक्ष्मी नमहा असं मंत्र जाप करायचं आहे एकवीस वेळा कारण मूर्तीला आपण अभिषेक घालू शकत नाही पण तुमच्याकडे जर मूर्ती चांदीची असेल किंवा कुठलीही असेल तर तुम्ही ह्या मूर्तीवर अभिषेक घालू शकता किंवा सुपारी स्वरूप जर तुम्ही सुपारी जरी ठेवली माता लक्ष्मीची प्रतिमा म्हणून तरी सुद्धा चालेल आता ओम श्री महालक्ष्मी नमहा ओम श्री महालक्ष्मी नमहा या साध्या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे ज्यांना श्री सुक्तम पठन करणं शक्य असेल तर त्यांनी आवर्जून कमीत कमी एक वेळा तरी श्री सुक्तम पठन करावं श्री सुक्तमचं पठन करून झाल्यावर फलश्रुती म्हणावी फलश्रुती म्हणताना हात जोडावे तर इथे मी माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करत आहे ही सगळी सेवा करताना शुद्ध मनाने शुद्ध अंतकरणाने करायचं आणि मी खरंच माझ्या घरात माता लक्ष्मीने प्रवेश केला आहे आणि मी तिथं स्वागत करत आहे याच सद्भावनेने पूजा करायची असते तर मी इथे माता लक्ष्मीची मूर्तीचा अभिषेक करून झाला आहे तिला मी तिच्या जागेवर ठेवलं आहे आता आपल्याला माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे तिलाही फूल अर्पण करायचं आहे ओम श्री महालक्ष्मी नमहा ओम श्री महालक्ष्मी नमहा ज्यांना महालक्ष्मी अष्टकमचं पठन करता येतं त्यांनी महालक्ष्मी अष्टकमचं सुद्धा पठन करू शकता ओम श्री महालक्ष्मे नमहा ओम श्री महालक्ष्मी नमहा ओम श्री महालक्ष्मे नमहा नमस्ते असतो महामाळे श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रा गदा हस्ते महालक्ष्मी ते या पद्धतीने आता माता लक्ष्मीचा अभिषेक आपला करुण झाला आहे याच्यानंतर आपल्याला कुबेरांची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर आवर्जून मूर्तीवरच अभिषेक करा नसेल तर सुपारी सुद्धा चालते तर इथे मी सुपारी घेतलेली आहे कुबेरांची मूर्ती देवघरात ठेवायची नाही कुबेर यंत्र देवघरात चालतं कुबेरांची मूर्ती देवघरात ठेवू नाही मग ती कुठे ठेवावी तर ती तिजोरीत ठेवायची असते आता कुबेर मंत्र तुम्हाला जो येत तो म्हणू शकता ओम श्रीं ओम श्रीं ही क्लीम श्रीं श्री ओम नमहामवर्णाय स्वाहा ओम ओम श्रीं क्लीम श्रीं क्लीम श्रीमित ओम स्वाहा ओम ओम क्लीतेश्वराय नम तुम्हाला कुबेरांचा जो मंत्र येत असेल तो तुम्ही मंत्र जाप करू शकता आता इथे सुपारीचा सुपारी, सुपारी स्वरूप कुबेरांची स्थापना करून झालेली आहे त्यांच्या मूर्तीवर त्यांच्या त्यांच्या मूर्तीवर अभिषेक करून झाला आहे आता मी ही कुबेरांची मूर्ती त्यांच्या जागेवर ठेवते त्यांना देखील आपल्याला हळद कुंकू अर्पण करायची आहे आणि त्यांची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे कुबेरांना पिवळं फूल आवडतं तर पिवळ फुल किंवा घरात जे कुठलं फुल उपलब्ध असेल ते तुम्ही ठेवू शकता माता लक्ष्मीची पूजा झाल्यावर तुम्हाला श्री यंत्रावर अभिषेक करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकता नाही तर फक्त त्याची आपल्याला तुम्ही पूजा केली तरी चालेल ओम श्री श्री ओम महालक्ष्मी नमहा ओम श्री महालक्ष्मी नमहा या पद्धतीने आता हे आपलं आपलं पूजन करून झाल्यावर आपल्याला कुळदेवीचा मूर्ती असेल टाक असेल तर तिथे त्यांच्या मूर्तीवर किंवा टाकावर आपल्याला श्री सुप्तमचं पठण करून अभिषेक करायचा असतो तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीवर किंवा टाकावर कुळदेवीची सुद्धा पूजा करायची असते आपल्याला आपल्या गुरूंची सुद्धा पूजा करायची असते फक्त कुबेर आणि लक्ष्मी यांची पूजा नाही आपली कुळदेवी सुद्धा महत्वाची आहे जी कुळाचा उद्धार करत असते कुळाचं रक्षण करत असते आणि महाराज आयुष्यात महाराजांशिवाय पर्याय नाही गुरूंच्या सानिध्यात असलेली कुठलीही सेवा त्वरित फलदायी देते असं म्हटलं जातं तर आता ही जी मूर्ती आहे ह्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची आहे आणि फूल असेल हार असेल तर ते देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे सर्वप्रथम तुमच्याकडे मातीची मूर्ती असेल तर तिच्यावर पण अभिषेक करताना आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमहा ह्या मंत्रा मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे आणि लक्ष्मीची सुद्धा हळद कुंकू अक्षदा लावून तिची आपल्याला पूजा करायची आहे ओम महालक्ष्मी नमहा ओम महालक्ष्मी नमहा या मंत्राचा मंत्र जाप करायचा आहे आता हे झाल्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे ओम च विद्महे विष्णुपत्नी धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात भगवान विष्णूंना अष्टगंध लावून घेऊया ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात घरात जी फुलं असेल ती आपल्याला यांना अर्पण करायची आहे हो महालक्ष्मी विष्णू पत्नी जदिमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात आता आपल्याला कुळदेवीची सुद्धा पूजा करायची आहे कुळदेवीची पूजा करताना आपल्याला मूर्ती असेल तर त्यांच्यावर अभिषेक करायचा असेल करायचा आहे नसेल तर आपल्याला फक्त एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा आपल्याला एकवीस वेळा नवारण मंत्राचं पठन करायचं आहे ओ मॅन व्रिंग क्लीम चामुंडाय विचय ओ मॅन व्रिंग क्लीम चामुंडाय विचय ओ मॅन व्रिंग क्लीम चामुंडाय विचय ओ मॅन व्रिंग क्लीन चामुंडाय विचय ओ मॅन व्रिंग क्लीम चामुंडाय विचय ओ मॅन व्रिंग क्लीम चामुंडाय विचय ओ मॅन व्रिंग क्लीन चामुंडाय विचय आता महाराजांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे महाराजांची पूजा करताना एक वेळा श्री सुक्तमचं पठण करावं नाही महाराजांची पूजा करताना एक वेळा सुक्तम आणि एक वेळा पुरुष सुक्तमचं पठण करावं पण जर तुम्हाला इतका वेळ नसेल तर हरकत नाही तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ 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 ह्या मंत्र जाप तुम्हाला करायचा आहे आता आपली सगळ्यांची पूजा करून झाली आहे आता लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सगळ्यात महत्वाचा मान असतो त्या ह्या लक्ष्मीला जिला आपण शिरई म्हणत असतो पण कमीत कमी लक्ष्मी पूजनाच्या दिवशी तरी तिला शिरई बोलू नका तिला लक्ष्मी बोला आपल्याला ह्या लक्ष्मीची सुद्धा विधिवत पूजा करायची आहे तिला हळद कुंकू अर्पण करायचा आहे अक्षता अर्पण करायची आहे आणि ही सुद्धा माझी लक्ष्मी आहे आज मी तिची पूजा करत आहे ह्याच सद्भावनेने ह्या लक्ष्मीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे तुमच्या घरात जी रोख रक्कम असेल त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची असते तर ही सुद्धा तुमची लक्ष्मी आहे सोनं चांदी तुमच्या घरात जे असेल त्याची तुम्हाला पूजा करायची आहे तर इथे सोनं चांदी जे काही असेल तुमच्या घरात त्याची तुम्हाला पूजा करायची आहे त्याच्याबरोबर नाणी नाणी म्हणजे हे तर खरं आपली लक्ष्मी असते तर याची सुद्धा घरात जेवढी ज्याला आपण चिल्लर म्हणतो तर त्याची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे कारण ती खरी लक्ष्मी आहे प्रत्येकाच्या घरात लक्ष्मी दिवाळीच्या दिवशी आपण ही वही आणतच असतो आणि इथे शुभ लाभ काढायचा आहे स्वस्तिक काढायचा आहे आणि याची सुद्धा पूजा करायची आहे जे लोक व्यापारी आहे व्यापाऱ्यांच्या तर इथे खूप मोठी पूजा केली जाते माझ्या माहेरी सुद्धा खूप मोठी पूजा असते म्हणजे हे संपूर्ण घर भरेल इतकी असते कारण आपण ह्याच दिवशी आपण ज्या वस्तू वापरतो मग तुम्ही तुमच्या गाडींच्या चावीची पूजा करू शकता तुमचं बँकेचं डेबिट क्रेडिट कार्ड असेल बँकेचं पासबुक असेल याची सुद्धा तुम्हाला या दिवशी पूजा करायची असते ही सगळी पूजा करून झाल्यावर लक्ष्मी पूजनाला जसं शिराईचा मान असतो त्याच पद्धतीने मिठाचा सुद्धा मान असतो आपल्याला लक्ष्मी आपल्याला दिवाळीच्या दिवशी आपल्याला धणे आणि मीठ याची पूजा करायची असते काही ठिकाणी या बोळक्यांमध्ये किंवा या सुगडमध्ये फक्त लाया बत्ताशी ठेवत जाता आणि डायरेक्ट मिठाची पोडी ठेवली जाते त्याची पूजा केली जाते तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करू शकता पण या मातीच्या बोळक्यामध्ये त्या मिठाची सुद्धा पूजा करायची असते आणि या धण्याची सुद्धा पूजा करायची असते आणि ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता तर आता ही पूजा करताना मनात हीच सद्भावना असावी कि मी माझ्या घरात असलेल्या धनधान्याची पूजा करत आहे माझ्या घरात चिरकाळ लक्ष्मी टिकू दे कधीही अन्नधान्याचा तुटवडा तो होऊ नये अशीच तुम्हाला प्रार्थना करायची आहे आता हे झाल्यावर जो काही गोडाचा नैवेद्य जे काही फराळ आपण दिवाळीला करत असतो ते तुम्हाला करायचं आहे तुम्ही पाच फळं सुद्धा ठेवू शकता किंवा एक फळ तुम्ही पाच प्रकारे सुद्धा ठेवू शकता तर मी इथे पूजेसाठी फळं ठेवले होते ते मी इथे ठेवून घेतली आहे आणि मिठाईचा बॉक्स गोडाचा नैवेद्य दाखवायचा असतो म्हणून इथे मिठाईचा बॉक्स याची सुद्धा तुम्हाला याचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा असतो आणि मला तरी माहिती आहे महाराष्ट्रात प्रत्येकाच्या घरी दिवाळीच्या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य केला जातो पुरणाचा नैवेद्य केला जातो जे काही फराळ केलं जातं ते सगळं आपण देवांना दाखवतो आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ते फराळ ग्रहण करायचं असतं तुमच्याकडे सुद्धा ही पद्धत आहे का मला सांगा तर ह्या पद्धतीने आपली लक्ष्मी पूजनाची मांडणी करून झाली आहे सगळ्यात आधी आपल्याला सेवा ही तेवढीच महत्वाची आहे आरती झाल्यावर सेवा करायची असते माता लक्ष्मीच्या समोर आपल्याला मोठा दिवा लावायचा आहे तो शुद्ध गाईच्याच तुपाचा दिवा असावा तो दिवा किंवा ती पणती इतकी मोठी असावी ती कि ती रात्री बारा वाजेपर्यंत जळेल या पद्धतीने तर मी इथे सुद्धा हा तुपाचा दिवा लावून घेते तुपाचा दिवा लावून झाल्यावर घरात पणत्या आहेत भरपूर पणत्या तुम्हाला लावायच्या आहेत इतक्या पणत्या लावायच्या की आपल्याला कुठलाही लाईटीचा प्रकाश सुद्धा त्या पणत्यांसमोर फिका पडेल तर संपूर्ण पूजा करून झाल्यावर वेळ येते ती आरतीची आरती कुठली करावी सर्वप्रथम गणपती बाप्पाची आरती करावी गणपती बाप्पाची आरती झाल्यावर आपल्याला महालक्ष्मीची आरती करायची आहे जी तुम्हाला कुठे पण उपलब्ध मिळेल युट्युबला मिळून जाईल किंवा तुमची पाठही असेल महालक्ष्मीची आरती करून झाल्यावर तुम्हाला आपल्या कुळदेवीची आरती करायची आहे नंतर महाराजांची आरती करावी आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण आधी गणपती बाप्पांची आरती करतो नंतर महाराजांची करतो नंतर माता लक्ष्मीची करतो आणि नंतर कुळदेवीची करतो तुम्ही ह्या क्रमाने सुद्धा देवींची आरती करू शकता आरती करत असताना सामूहिक परिवारातले सगळे सदस्य आरतीसाठी आपल्याला उपस्थित राहणं अनिवार्य आहे आता आरती झाल्यावर सगळ्यात महत्वाचे ते ती सेवा सेवा काय करायची ते तुम्हाला सांगते सेवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिहून देईल या सगळ्या सेवा तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जातील एक माळ श्री ऋणनाशक गणेश मंत्राची करायची आहे एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र एक माळ कमलात्मक मंत्र एक माळ श्रीम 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 हा माता लक्ष्मीचं बीज मंत्र आहे म्हणून ती एक माळ करायला विसरू नका त्याच्याच बरोबर एक माळ षोडशी मंत्र जा, मंत्र जाप करायचा आहे एक माळ विष्णू गायत्री मंत्र एक माळ श्री विष्णूंचा मंत्र श्री वत्सम धारेन वक्षयम मुक्ता माला क्षणाक्षणम हा श्री विष्णूंचा मंत्र आहे त्याच्याबरोबर एक माळ श्री कुबेर मंत्र एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र करायचा आहे एक वेळा गीतेचा पंधरावा अध्याय पठण करायचा आहे गीतेची अठरा नावे तुम्हाला पठण करायची आहे एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे एक वेळा श्री विष्णू सहस्त्र नामाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा रक्षाचं पठण करायचं आहे लक्ष्मी येणार आहे आपल्या घरात तिच्या स्वागतासाठी ह्या सगळ्या सेवा करणं तेवढ्याच महत्वाचं आहे तुम्ही म्हणाल खूप मोठी सेवा आहे तुम्हाला ह्या मंत्राचं एक एक माळ करणं नाही शक्य झालं तर कमीत कमी एकवीस वेळा किंवा एकावन्न वेळा तरी पठण करा पण तुम्हाला मी सांगेल जर तुम्हाला वेळ असेल आणि मला माहिती आहे आपल्याला आ, फटाके फोडण्यापेक्षा आपल्याला सेवा करण्यात जास्त महत्व आहे आणि ती गोष्ट जास्त आवडते माता लक्ष्मीला शांतता सुद्धा प्रिय आहे जोरात फटाके फोडणं ह्या गोष्टी आवर्जून टाळा नाहीतर इतकी सेवा करूनही माता लक्ष्मी तुमच्या घरात कधी प्रवेश करणार नाही कारण तिला शांतता प्रिय आहे आता हे ह्या ज्या काही सेवा सांगितल्या आहेत ह्या मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिहून देईल काळजी करू नका पण ह्या सगळ्या सेवा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा कारण माता लक्ष्मी प्रत्येकाच्या घरात येणार आहे तिला शांतता प्रिय आहे तिला सेवा प्रिय आहे तिला भगवान विष्णूंच्या सेवा प्रिय आहे ज्या ज्या घरात भगवान विष्णूंच्या सेवा केल्या जातात त्या त्या घरात माता लक्ष्मी कधी काढता पाया घेत नाही याच पद्धतीने आपल्याला लक्ष्मी पूजन करायचं आहे लक्ष्मी पूजनाची मांडणी शुभ मुहूर्त नैवेद्य सगळं मी तुम्हाला सांगितलं पण लक्षात घ्या माता लक्ष्मीला शांतता प्रिय आहे बऱ्याच वेळा असं होतं की लक्ष्मी पूजन झाल्या झाल्या आपण लगेच फटाके फोडायला जातो आता कोणी किती फटाके फोडावे काय फोडावे हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न असतो पण माता लक्ष्मीला शांतता प्रिय आहे जिथे सेवा झाल्यावर शांततेत माता लक्ष्मीचं मनन चिंतन केलं जातं त्या घरात अखंड पद्धतीने माता लक्ष्मी वास करत असते बाकी तुमची इच्छा ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या सेवा चुकवू नका सेवा मात्र करायला अजिबात कंजूसपणा करायचा नाही कारण दिवाळीचा दिवस आहे माता लक्ष्मी आपल्या घरात येणार आहे आणि तिची जेवढी जमेल तेवढी आपल्याला सेवा करायची आहे आणि खरं तर तुमच्या घरातली चालती फिरती लक्ष्मी ही घरातली कुलस्त्री आहे तुमची आई बायको बहीण तुमची तिची तिचीसुद्धा पूजा करायला विसरू नका तुमच्या घरात जर कोणी कुमारिका असेल तर अर्थात तुम्हाला कुमारिकांची सुद्धा पूजा करायची आहे मग ती तुमची तुमची पुतणी असो असो मुलगी कारण तुमच्या घरात चालती फिरती लक्ष्मी आहे तिचा मान सन्मान करणं आहे आणि मी नेहमी म्हणत असते की ज्या घरात लेकी सुनात जावा खळखळून खल असता त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते कारण तिला हेच जास्त प्रिय असतं तर परत एकदा तुम्हा सगळ्यांना लक्ष्मी पूजनाच्या आणि दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा भेटूया परत अशा सेकंड से व्हिडिओ सोबत तोपर्यंत श्री स्वामी समर्थ